खासदार सुनील तटकरे यांनी सहकुटुंब बजावला मतदानाचा हक्क, दुसऱ्यांदा निवडून येण्याचा व्यक्त केला विश्वास. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि महायुतीचे रायगडमधील उमेदवार खासदार सुनील तटकरे यांनी आज सकाळीच दुरटोली येथील मतदान केंद्रावर मतदान केले. यावेळी पत्नी वरदा तटकरे, मंत्री आदिती तटकरे, आमदार अनिकेत तटकरे यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. रायगड मतदारसंघातून दुसऱ्यांदा मोठ्या फरकाने विजय मिळवू असा विश्वास यावेळी खासदार सुनील तटकरे यांनी व्यक्त केला आहे.
विश्वास आहे, कारण रायगडचा असा प्रघात राहिलेला आहे की कायम त्यांनी प्रवाहाच्या विरुद्ध मतदान केलेलं, प्रवाहाच्या विरुद्ध उमेदवार दिलाय, ज्या लाट आल्या आहेत त्याच्या विरुद्ध त्यांनी उमेदवार निवडून दिलेला आहे.
म्हणजे एक तर लाट एन डी एच्या असं आपण कबूल करता एक भाग, परंतु रायगडनी हाही विक्रम बॅरिस्टर अंतुले साहेबांच्या नेतृत्वाखाली मोडला आहे. यापूर्वी रायगडमध्ये एकदा काँग्रेस एका पक्ष दुसऱ्यांदा असं आलटून पालटून होतं. अंतुले साहेबांनी ते एक्क्याण्णव साली मोडीत काढलं. मी अंतुले साहेबांचा अनुयायी आहे, त्याच्यामुळे यावेळेला लाट आहेच बाहेर एन डी एची, पण या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भारतीय जनता पक्ष, आर पी I, मनसे अन्य घटक पक्षांचा उमेदवार म्हणून यावेळेला फरक एवढाच आहे की फार मोठ्या फरकाने, लाखांच्या फरकाने यावेळचा विजय आमचा निश्चित त्या ठिकाणी आहे.
रोल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्थेतून आज अठराव्या लोकसभेसाठी बत्तीस रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघासाठी माझं गाव असलेल्या दुरटोली इथे सपत्नीक सहपरिवार मतदान करताना उत्स्फूर्तपणा आहे, ऊर्जाही आहे, आनंदही आहे आणि विश्वासही आहे की आजच्या या निवडणुकीमध्ये रायगड रत्नागिरीकर फार मोठ्या फरकाने प्रचंड विश्वास दर्शवत अठराव्या लोकसभेमध्ये दुसऱ्यांदा पुन्हा एकदा या मतदारसंघाची सेवा करण्याची संधी महायुतीच्या मार्फत देतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानी संविधान
विधानसभा मतदारसंघ पिंजून काढलेला आहे. रायगडमध्ये असं बघायला मिळालं की कायम विजय जो आहे अगदी थोड्याशा फरकानं होत असतो, यावेळेला तो विक्रम मोडीत काढतील असं वाटतंय?
आव्हानात्मक दिसेल एन डी ए
निश्चितच निश्चितच. खरं तर बघायला गेलं तर दर पाच वर्षांनी परिस्थिती ही वेगवेगळ्या आपल्याला त्यानिमित्ताने पाहायला मिळत असते.
पण या रायगड जिल्ह्याने अनेक वेळेला दाखवून दिलेला आहे. जसं यापूर्वी काँग्रेस एका पक्ष अशी हे होती, एक्क्याण्णव साली अंतुले साहेबांनी ते ब्रेक केलं, तसं यावेळेला बाहेरचा ट्रेंड आणि रायगडचा ट्रेंड हा समान असेल आणि यावेळेचा मताधिक्य मोठा असेल.
यंदाही राजकीय परिस्थिती किंवा इतर सगळ्या इतर निवडणुकांपेक्षा जरी वेगळी निवडणूक असली, माझी खात्री आहे की महायुतीचे उमेदवार म्हणून तटकरे साहेब या निवडणुकीला सामोरं जात असताना सर्वच भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, मनसे असेल, आर पी I असेल, रासपा असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, या महायुतीचे उमेदवार म्हणून ते या निवडणुकीला सामोरं जात असताना ज्या पद्धतीनं प्रचारामध्ये आम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे उद्दंड, नक्कीच त्याचं रूपांतर हे मतदानामध्ये होईल आणि अधिकाधिक मताधिक्याने रायगडचे या रत्नागिरीचे लोकसभेचे खासदार म्हणून त्यांना हा मतदारसंघ संधी देईल अशी मला खात्री आहे.
साई विधानसभा मतदारसंघामध्ये वारंवार मोठी आघाडी त्या ठिकाणी मिळेल, याची बेरीज करा आणि लाखाच्या फरकाने यावेळेचा यश आहे.
केलेलं आहे, काय तुमची प्रतिक्रिया आहे आणि काय आवाहन कराल तुम्ही?
कदम, ज्येष्ठ नेते, आपल्या पक्षाचे आमदार शैलेश पाटील, काशीनाथ पाटील, विनय बाबू, सूर्यकांत दळवी, आमचे सर्व असंख्य कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, आमचे नेते, आमचे प्रदेशाध्यक्ष जिल्हा अध्यक्ष दोन्ही गणपतराव पाटील, बाबागिरी बापू, सर्व सहकारी पूर्णप्रमाणे या निवडणुकीमध्ये सोबत घेऊन काम करत होते आणि जनतेचा प्रचंड त्यांचा प्रतिसाद एक उत्सवेची लाट प्रचंड आहे,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून जो अधिकार मतदानाचा दिला आहे तो आज आम्ही बजावत असताना मला मनापासूनचा आनंद आणि समाधान आहे. बत्तीस रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघामध्ये आज महायुतीचे उमेदवार म्हणून सुनीलजी तटकरे साहेब या निवडणुकीला सामोरं जात असताना एक अतिशय उत्साहाचं, आनंदाचं, समाधानकारक वातावरण त्यानिमित्ताने पाहायला मिळत आहे. आणि एक मतदार म्हणून मी आपल्या माध्यमातून सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करेन की हा जो आपला मतदानाचा अधिकार आहे हा आपण त्या ठिकाणी बजवावा. आपला लोकप्रतिनिधी, आपल्या हक्काचा लोकप्रतिनिधी आपण त्या माध्यमातून निवडत असताना खऱ्या अर्थानं विकासात्मक दृष्टीने आणि त्याचबरोबर रायगडकरांच्या, रत्नागिरीकरांच्या हिताच्या दृष्टीने आपण मतदान करावं अशीच मी या निमित्ताने मतदार बंधू भगिनींना विनंती करेन.
मतदारांच्या मनातच उत्साह आहे. ऊन, वारा, वादळ, पाऊस या कशाची तमा न मागता आता आपल्या सुनीलला तटकरेंना काही जण साहेब म्हणत असतील त्यांना, असं त्यांच्या मनातलं यावेळेला मतदान करून चांगलं मोठ्या फरकाने निवडून आणायचं.
यावेळची निवडणूक वेगळी.